पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात 6 वर्षाच्या बालिकेचा मृत्यू. कडेगावातील माळीनगर येथे राहुल माळी हे आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांची 6 वर्षाची प्रांजल ही तिच्या मोठ्या बहिणीसह तिच्या शेजारी असणाऱ्या मैत्रिणीच्या घरी खेळण्यासाठी निघालेली होती. त्याचवेळी पाठीमागून आलेल्या पिसाळलेल्या कुत्र्याने प्रांजल हिच्या मानेला व गळ्याला चावा घेतला. चावा घेताच प्रांजल जमिनीवर कोसळली. मुलींचा आरडाओरडा ऐकून शेतात काम करत असलेले प्रांजलचे वडील राहुल हे धावत घटनास्थळी आले. तोपर्यंत प्रांजल ही कुत्र्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेली होती. प्रांजलला तिचे वडील आणि नातेवाईकांनी उपचारासाठी तत्काळ कडेगाव ग्रामीण रुग्णालयात नेले. तेथून तिला कराड येथील कृष्णा सह्याद्री येथे प्राथमिक उपचारानंतर सातारा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. उपचार सुरू असतानाच मंगळवारी दुपारी तिचा मृत्यू झाला.